संतोष दानवे. असं कसं चालणार आता? नाही, एक बसून घ्या, बसून घ्या, खाली बसा, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, आपण बसून घ्या, बसून घ्या, बघा, बसून घ्या. नानाभाऊ, सभागृह नियमानुसार चालायला पाहिजे की नाही हे तुम्ही ठरवा. चालवायचं नसेल नियमाप्रमाणे तर मग आपण असंच चालू ठेवूया. काल तुम्ही स्वतः उभे राहिलात, तुम्ही मागणी केलीत, त्यावरती मी रुलिंग दिलं, 101 अन्वये आपण चर्चा घेऊ, तुम्ही ते मान्य केलं आणि आज परत तुम्ही हेच करताय. हे काय योग्य आहे का? हे योग्य आहे का?
महोदय, अध्यक्ष महोदय, काल आम्ही जेव्हा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट सुनील भाऊ, काल अध्यक्ष महोदय आम्ही स्थगन विचार केला होता, आपल्याला मांडला, परंतु शोक प्रस्ताव असल्यानं काल चर्चा होऊ शकत नव्हती. आपण असं म्हटलं की उद्याला आपण यावर चर्चा घेऊ, ती चर्चा मग आज का नाही लावण्यात आली, उद्या का लावली गेली? आपल्याला कल्पना असेल अध्यक्ष महोदय.
राऊत साहेब, आपण रेकॉर्ड तपासावा.
नाही नाही, एक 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 मिनिट मला ऐकून घ्या अध्यक्ष महोदय. अख्खं महाराष्ट्र जळतंय अध्यक्ष महोदय या ठिकाणी. आज नांदेडमध्ये बंद केला, पुण्यात बंद केला, मुंबईला बंद झाला आणि केवळ सोमनाथ सूर्यवंशी यांचीच त्या ठिकाणी हत्या झाली नाही. त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय, दलित पॅन्थरचे नेते लोकनायक परभणीचे हे विजय वाकोडे जे शांतता प्रस्थापित करत होते ते या अंत्ययात्रेत जात गेल्यानंतर हृदयविकाराचा झटका आला, त्यांना सुद्धा आरोपी करण्यात आला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी.
ठीक आहे, ठीक आहे,
हे काय चाललंय अध्यक्ष महोदय? ही अत्यंत गंभीर बाब आहे.
ठीक आहे, उद्या आपण चर्चा घेऊ.
या मागे कोण आहे अध्यक्ष महोदय?
चला, संतोष दानवे, औचित्य ते अभिमन्यू पवार.
ही चर्चा.